Pandarici Vari आहे माझ्या घरी भाग क्रमांक 10वा आहे. या भाग क्रमांक 10साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील दहिवडी कॉलेजच्या शेजारी माऊली अमृततुल्य गुळाचा चहा या नवीन व्यवसायाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. खरं तर आज आषाढी ती पंढरपूर ही वारी सुरू झालेली आहे आणि या वारीच्या निमित्तानं माऊली अमृततुल्य गुळाचा चहा या व्यवसायाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. खरं तर तरुण पिढी आज व्यवसायात येत आहे आणि माऊलींचा हा पालखी सोहळाचा योग साधून या तरुण मुलांनी दहिवडीच्या मुख्य ठिकाणी हा अमृततुल्य माऊली चहा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर या माऊली चहाचे, गुळाच्या चहाचे मालक कोण आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर दहिवडी नगरीमध्ये हा जो गुळाचा चहाचा व्यवसाय सुरू केलेला आहे ते कोण आहेत, याशिवाय अमृततुल्य म्हणजे माऊली अमृततुल्य गुळाच्या चहाचा शुभारंभ कोठे केला आणि आज कशा पद्धतीने शाखा विस्तार केलेला आहे या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. आणि तुमचं नाव काय आहे?
माझं नाव शिवाजी खाडे.
गाव कुठलं?
गाव माझं प्रॉपर झाशी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बरं, शिक्षणाचा प्रवास कसा झाला?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि मी एक ड्रायव्हर ते यशस्वी उद्योजक असा हा माझा प्रवास आहे.
बरं, एक सांगा की तुम्ही माऊली अमृततुल्य गुळाचा चहा हा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर हा व्यवसाय सुरू करण्याचं पहिलं ठिकाण कुठलं, कुठल्या जिल्ह्यात तुम्ही हा व्यवसाय सुरू केला?
हा व्यवसाय मी पहिल्यांदा बारामती या ठिकाणी चालू केला. याची सुरुवात बारामती या शहरातून झाली आणि या माऊली अमृततुल्यच्या महाराष्ट्रभर अशा आमच्या 40+ आउटलेट आहेत. त्याच्यामधून आम्ही जवळजवळ 80 ते 90 उद्योजक घडवलेले आहेत, लोकांना रोजगार दिलेला आहे. या शाखेच्या माध्यमातून 4 लोकांना व्यवसाय किंवा रोजगार मिळतो.
एक सांगा की तुम्ही जे आता माऊली हे नाव देणे मग पाठीमागचं कारण काय?
माऊली देण्यामागचं कारण असं आहे की आपण सर्वच लोक महाराष्ट्रातील पंढरीच्या विठुरायाला सगळ्यात जास्त प्रथम मानतो आपण आणि त्यांची भक्ती करतो. या कल्पनेतून आपल्याकडं सांप्रदायिक वर्ग जास्त आहे, सर्व लोक माळकरी या सगळ्यांचा असतो. या उद्देशाने आपण हा माऊली हा ब्रँडचं नाव ठेवलेलं आहे.
बरं, एक सांगा की तुम्ही चहाचा व्यवसाय म्हणजे गुळाचा चहा हे सुरू करण्यापाठीमागं कारण काय? खास ब्रँड गुळाचा चहा.
तसं बघितलं तर आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त पिणं जाणारं पेय म्हणलं तर चहा. किमान दिवसातून 4 वेळा तरी 3 वेळा चहा हा प्रत्येक व्यक्ती घेत असतो. आणि या येणाऱ्या मित्रमंडळी, पाहुणे असेल, नातेवाईक असतील, ह्यांना जर आपण पहिला मान देत असेल तर तो चहाने देतो. मग ह्याच्या मागं मी तर स्वतः चहाचा शौकीन खूप आहे. मग असे चहाचा व्यवसाय आपण करावा, एक चांगल्या दर्जेदार उत्तम क्वालिटीचा चहा आपण लोकांना कसा देता येईल ह्याची कल्पना सुचली आणि यातून आपण ह्या व्यवसायाकडे वळलो.
मुख्य कारण असं आहे की गुळाचाच का, म्हणजे साखरेचा नाही किंवा अन्य कुठल्या प्रकारचा चहा आहे, गुळाचाच का निवडला त्यासाठी?
आता तुम्ही बघतच असता, बरोबर. आता तुम्ही बघत असतात की माणसं म्हणजे प्रत्येक लोकांना साखरेपासून विविध प्रकारचे आजार उद्भवायला लागले आणि आपण बघतोच की आपली याच्या अगोदरची 2 पिढी हे पहिला गुळाचाच चहा प्यायची किंवा गुळाचेच पदार्थ खायचे, त्यांचं आरोग्य कसं होतं आणि आताचं आपलं आरोग्य कसं आहे. तर आताच्या लोकांचा बहुतांशी कल हा गुळाच्या पदार्थाकडे आणि गुळाकडे चाललेला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण विचार करून हा गुळाच्या चहाचे फ्रँचायझी आउटलेट चालू केलं आणि गुळाकडे आपण वळलो.
धन्यवाद. आपल्या सोबत आहेत दुसरे त्यांचे बंधू आहेत. तुमचं नाव काय?
नमस्ते, मी माऊली अमृततुल्य संस्थापक शहाजी खाडे.
आता एक सांगा की आता तुमच्या बंधूंनी सांगितलेले आहे की तुमचा शाखेचा शुभारंभ केलेला आहे, काही संकल्पना सांगितलेल्या आहे, पण 40 शाखांचा हा विस्तार केलेला आहे. भविष्यात तुम्ही कशा पद्धतीने या शाखेमध्ये किंवा किती शाखा तुमच्या वाढवण्याचा विचार आहे?
आपण हे 22 फेब्रुवारी 2022 रोजी पहिली शाखा बारामती येथे मुख्य शाखा म्हणून आपण सुरू केली आणि व्यवसायाच्या नियमानुसार आपण ठरवलं होतं की 2030 पर्यंत आम्ही 100 शाखा पूर्ण करू आणि कमीत कमी एका शाखेवरती 2 कुटुंब जगतात असे 200 कुटुंब आमच्या शाखेवरती जगतील हा आमच्या डोक्यामध्ये विचार होता. पण योग असा आहे की माऊली आणि माऊलीच्या आशीर्वादाने आमच्या 2 वर्षामध्ये 40+ आउटलेट.
सुरू झालेली आहे.
बरं, एक सांगा की आता तुमचं टार्गेट म्हणजे ध्येय हे 100 शाखांचं आहे का त्यापेक्षा जास्त आहे?
नाही, 100 शाखापेक्षा जास्त आहे, नक्कीच जास्त आहे. 100चे टार्गेट आमचं होतं, त्याच्यानंतर अजून काही उद्योग घडतील त्याच्यावरती आमचं पूर्ण लक्ष आहे.
धन्यवाद. आता आपल्या सोबत जे बोलणार आहेत त्या शाखेची म्हणजे अर्थात दहिवडी येथील माऊली अमृततुल्य गुळाच्या चहाची जबाबदारी, या व्यवसायाची जबाबदारी टाकलेली आहे आणि माणसारख्या दुष्काळी भागात या तरुणानं या शाखेची जबाबदारी, व्यवसायाची जबाबदारी उचललेली आहे. तर मला एक सांग की तुझं नाव काय आहे?
माझं नाव प्रदीप चंद्रकांत खाडे, राहणार जाशी.
बरं, तुझं शिक्षण किती झालंय?
शिक्षण माझं BSc केमिस्ट्रीमधून झालेलं आहे आणि 5 वर्ष जॉब केलेला आहे केमिकल इंडस्ट्रीमध्ये.
बरं, आता ही चहाच्या व्यवसायाकडे का वळाला?
व्यवसायात थोडासा रस असल्यामुळे व्यवसायाकडे वळावं लागलं आणि 5 वर्ष जॉब करूनही पण जास्त काही मिळवता आलं नाही, त्याच्यामुळं व्यवसायाकडे कल गेला.
कल केला. या व्यवसायात अजून माण तालुक्यात एखादी शाखा अजून करायचा विचार आहे का?
माण तालुक्यात शाखा प्रमुख देतात, आपल्यापासून दुसरीकडे अजून कुठे देतील ते त्यांचं प्रश्न.
धन्यवाद. आताच आपल्याला माऊली अमृततुल्य गुळाचा चहा त्याचे संस्थापक प्रमुख यांनी आपल्या माहिती दिलेली आहे कशा पद्धतीनं बारामतीतून सुरू केलेली शाखा 40वी शाखा आपल्या माण तालुक्यात सुरू झालेली आहे आणि या शाखेचा शुभारंभ आषाढी पंढरपूर या वारीच्या शुभारंभाच्या दरम्यान केलेला आहे. खरोखर त्यांच्या या व्यवसायाला मनापासून धन्यवाद आणि त्यांचीही भावी वाटचाल अशीच गतीने व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आता आपल्या Mandesh Bhushanशी बोलत आहेत. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव प्रसाद चंद्रकांत खाडे, राहणार जाशी.
बर, आता ही तू या शाखेमध्ये काम करत आहात, अजून काय काय करत आहे?
माझं लहानपणापासून स्वप्न होतं. 2 वर्ष मी कंपनीत जॉब केला, तरी पण माझं एक स्वप्न होतं की किती दिवस आपण कंपनीत काम केलं तरी एक दिवस आपला बिझनेस म्हणून आपण बिझनेस करायचं हे स्वप्न होतं आणि ते नक्कीच आज माझं स्वप्न पूर्ण झालं.
व्यवसाय करण्याचं तुझं स्वप्न होतं आणि आज पूर्ण होत आहे.
हां, ते नक्कीच आज माझं स्वप्न पूर्ण झालं.
खरोखर चांगली गोष्ट आहे, कारण नोकरीच्या मागे न लागता कुठला व्यवसाय आहे यापेक्षा कोणता व्यवसाय आपण यशस्वीपणे करू शकतो हे मनातून ठरवलं आणि आज चहासारख्या व्यवसायामध्ये की जे आज मार्केटमध्ये ज्याला जास्त मागणी आहे असा तू व्यवसाय करत आहे. Pandarici Vari आहे माझ्या दारी भाग क्रमांक 10 साठी आज माऊली परिवार आपल्याला भेटलेला आहे. माऊली परिवारानं एक चांगलं ध्येय ठेवलेलं आहे. खरं तर ते सांगतायत की 100 शाखा आम्ही अल्पावधीत करू, पण त्यांना आपण भविष्यासाठी माऊलीच्या साक्षीनं आणि सोहळ्याच्या निमित्तानं एक शुभेच्छा देऊया की अल्पावधीतच कमीत कमी कमी कालावधीमध्ये तुमच्या 100पेक्षा जास्त शाखा व्हाव्यात त्यासाठी आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि एक मुलाखत दिलखुलासपणे दिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. बाबा, तुमचं नाव काय?
आत्माराम पांडुरंग भांडवले.
गाव कुठलं आहे?
इंगिरवाडी.
डंगेरवाडी. कस काय चहा वाटला?
चहा मस्त आहे, चांगला चहा आहे.
तुमचं नाव काय?
शिवाजी तुकाराम बोराटे, दानलवाडी.
धन्यवाडी. आज इकडे का चहा प्यायला आला?
आज दहिवडीत आज नवीन उद्घाटन झालं आहे माऊलीवर फुल गुळाचा चहा, हे पिण्यासाठी खास आलेलो आहे दहिवडीला.
बरं, गुळाचाच का चहा प्यायला आला?
हा गुळाचा चहा शरीरासाठी चांगला असतो आणि मी नेहमी गुळाचा चहा पितो.
बरं, आज तुम्ही माऊली अमृततुल्य चहा पिण्यासाठी आलेला आहे, तर हा चहा कसं काय वाटला तुम्हाला?
छान आणि सुंदर आहे, उत्कृष्ट चव आहे.
बरं, गुळाचाच चहा प्यायला का आला?
आवड म्हणून.
आवड म्हणून. अजून?
काय नाही, आवड आहे, नवीन झालंय, टेस्ट पाहायची.
धन्यवाद.